की जय. चला.
हनुमंत विनवी अंगदासे पोसो चुकलो श्रीरामासे, वेगी वंदोनिया त्यासे मी तुझ पासे येईन.
सर्वजण निघले महाराज. मी बाबा सांगितलं बुद्धिमत्ताम वरिष्ठम. विचार आला म्हणले निघालो ते खरं गडे हे, पण मी रामाचं दर्शन घेते वेळेस काही माझ्याकडून राहिल्यासारखं वाटतंय म्हणले. म्हणून त्या ठिकाणी हनुमानजीने विचार केला की वंदन केलं म्हणले, पण आपल्याला रामाकडे परत जावं लागतंय असा विचार करू लागले.
सीता सुदे वानर गमन ते देखोने रघुनंदन, सुग्रीवा दिले आलिंगन सुख संपन्न सुमित्र.
सुख संपन्न सुमित्र. मग हे वानरांनी गमन केलं म्हणले काही का असताना जसा भार टाकला तसं कार्य पूर्णत्वाला जाऊ लागले. प्रभू रामचंद्राला आनंद झाला. आनंदानं वानरा सुग्रीवजीला प्रेम आलिंगन दिलं आणि यांची भेट झालेली पाहून लक्ष आणि मन ज्यांचं एक आहे अशा लक्ष्मणजीनंही हास्य केलं, आनंद वाटला का हे कार्य असणार वानर मंडळी पूर्ण करू लागले.
देखोने वानराचे गमन सुखे श्रीराम लक्ष्मण, एका जनार्दना शरण हनुमंत कथन अवतारा.
आणि या वानरांचं हे गमन झालेलं पाहिलं प्रभू रामचंद्रानं, लक्ष्मणजीनं समाधान वाटलं, आनंद प्राप्त झाला. आणि मी माझ्या जनार्दन स्वामीला शरणागती पत्करून या ठिकाणी तुम्हा सर्व श्रोते मायबापासमोर जी काही असणार हनुमंतानं केलेलं जे काही कथन आहे ते वर्णन मी जनार्दन स्वामीच्या कृपेनं पुढच्या अध्यायामध्ये सांगण्याचा प्रयत्न करील. म्हणून नाथबाबा बोलतात.
एकांत हनुमंत येऊन कुशलाचे त्याचा निज लक्षण, सीतावस्थेचे महिमान रघुनंदन सांगेन.
आणि जो विचार हनुमानजीकडे आलेला आहे, एकांतामध्ये हनुमानजी येणार आहेत आणि प्रभूला त्या ठिकाणी काही लक्ष नाही, जायचंय खरं आहे पण आपण पाहिलंच नाही का? हिने पाहिली होती सीता अगोदर? हनुमानजी होते का? नव्हते महाराज. आणि मग सांगितली वस्तू, तिचा शोध घ्यायचा, पण कसा घ्यायचा आहे, दिसती कशी, काय अवस्था आहे, काय लक्षण आहे, हे भक्तीचे सर्व लक्षण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हनुमानजीला एकांतामध्ये त्या ठिकाणी सांगणार आहेत. हनुमानजी विचार
वरती हनुमंताची उद्भव जाते सावधान ते
टोपवाले टोपला बोला मत, लेकर
जनार्दन
परिधान.
बोलू नका.
स्वामीला त्या ठिकाणी.